आज भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची सभा होती आणि त्या सभेला देखील मी उपस्थित होतो त्या दिवशी देखील मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आणि निवेदन देखील दिलं होतं त्याच्यात पाच सहा प्रमुख गोष्टी होत्या त्या सर्व विषयावरती चर्चा झाली विषय क्रमांक एक आपणा सर्वांना माहिती की पाच जानेवारीलाच ज्यावेळी तेवीस डिसेंबरला संचालक मंडळाची सभा झाली होती त्यावेळी मी उपस्थित नव्हतो पाच जानेवारीला ज्यावेळी संचालक मंडळाची दुसरी सभा होती त्या सभेच्या वेळी मागच्या मीटिंग मध्ये जो निर्णय झाला तो कायम करण्याचा विषय होता तो विषय होता की पहिला हप्ता किती द्यायचा त्यानुसार विषय क्रमांक जो आठ होता तो ज्यावेळी मंजुरीसाठी आला त्यावेळी मी त्याच्यात स्पष्टपणे सांगितलं की सव्वीसशे तीस हा दर मान्य नाही आणि तो दर आपल्याला तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टन दिला पाहिजे हे पाच जानेवारीला मी मध्ये बोललो आणि त्यानंतर सतरा तारखेला देखील त्यानंतर आठ तारखेला आपली पहिली प्रेस झाली होती नंतर सतराला देखील झाली त्यावेळी देखील मी ती भूमिका ठामपणे मांडली आणि आजच्या मध्ये त्याच्यावरती चर्चा कारण तो मिटिंग मी जो विषय मांडला आता कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं याच्या मला खोला जायचं नाही तुम्हाला मी देखील दाखवलेलं आहे का प्रोसिडिंग मध्ये मी जो काय विषय आहे मांडलेला तो लिखित स्वरूपात कारखान्यामध्ये आहे आणि तो मी तुम्हाला देखील सर्वांना दाखवला त्यामुळं आजच्या मीटिंगमध्ये मी सांगितलं की आपल्याला तीन हजार रुपये किमान भाव दिला पाहिजे मग त्याच्यावर सगळी चर्चा झाली आणि मग म्हटले इतर कारखान्याने अठ्ठावीसशे रुपये दिलेला आहे मग मी त्याच्यात सांगितलं त्यांना की साखरेचे दर आता वाढलेले आहेत आता जवळपास साखरेचे दर हे छत्तीसशेच्या आसपास मार्केटमध्ये गेले आहेत त्यामुळे आपल्याला काय अडचण नाही आपल्याला बाय प्रॉडक्ट देखील इथेनॉल आहे स्पिरिट आहे को जनरेशन आहेत त्यामुळं आपल्याला काय बग्यास आहे त्यामुळं आपल्याला दिला गेला पाहिजे हो ना करता करता तो दर शेवट मी म्हटलं साडे अठ्ठावीसशे तरी दिला पाहिजे अठ्ठावीसशे रुपये झाला आणि मला सांगायचं या निमित्ताने की खऱ्या अर्थाने की आपण जो आवाज उठवला त्याला यश त्याच्यामध्ये मिळालं तो निर्णय मागच्याच मिटिंगला व्हायला पाहिजे होता त्यावेळी जर ऐकलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं लोकांना पैसे लवकर गेले असते आता ही एकशे सत्तर रुपये जे आहेत ते आता उशिरा त्या ठिकाणी जातात ज्यावेळी मी सांगत होतो ते ऐकलं असतं तर चांगलं झालं असतं पण उशिरा का आहे ना जो मी सांगितलं त्याला यश आलं शेतकऱ्यांच्या देखील लढ्याला यश त्याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे आता अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे आपल्याला होईल आणि जो आपण तीन हजार कशाच्या बेसवर माहिती होती ती कारखान्याची जी एफ आर पी केंद्राच्या धोरणानुसार ती आपली तीन हजार एकोणऐंशी रुपये ये येते ती एफ आर पी किमान देणं बंधनकारक आहे आता ज्यावेळी कारखाना चालू होतो ती मागच्या ती एफ आर पी धरून ग्राह्य धरून आपल्याला चालावं लागतं आणि अंतिम एफ आर पी जे आहे तो हा हंगाम बंद झाल्यानंतर ती एफ आर पी धरली जाते किती द्यायची काय नाही आणि मागची तीन हजार एकोणऐंशी या सीझनला दिली पाहिजे असे केंद्र सरकारचे के नॉर्म्स आहेत त्यानुसार उर्वरित जे आहे सीझन संपल्यानंतर आता जी एफ आर पी येईल त्यानुसार आता मी ऐकलं त्यांनी एकटीशी सांगितलं ते अंदाजे नुसता आणि जर या आपली रिकव्हरी चांगली राहिली आणि तोडणी वाहतूक खर्च कमी जर झाला तर ती रक्कम वाढेल तो काय अंतिम भाव नसणार आहे अंतिम भाव हा आपला दिवाळीच्या वेळी ठरला जातो हे देखील मला आपण सर्वांना सांगायचे हा एक विषय झाला नंबर दोन जे तुडीमध्ये अनियमितता होती त्याच्यावर बराच वेळ अर्धा पाऊण तास चर्चा झाली मी सगळं हो दाखवलं की काही गट असे करंदी जातेगाव गटामध्ये नोव्हेंबरचे ऊस तुटले गेलेत मी नावानिशी ती यादी देखील सगळी संचालक मंडळासमोर सांगितल्यानंतर सगळे आवाज देखील झाले काही एवढं कसं काय की एवढे पुढचे प्लॉट कसे काय तुटले गेले ही मी यादी ही देखील याच्यामध्ये आहे हे सगळ्या गटांच्या मी त्यांना क्लिअर कर सांगितलं की तिथं तुम्ही पुढं कसे काय गेलात तालुक्यामध्ये देखील काही गटांमध्ये बारा डिसेंबरला शहाऐंशी बरोबर बत्तीस तीस जून पर्यंतचा तुटून झालेला आहे कारण शेवटी कारखाना चालवता असताना हा तालुका तो तालुका याच्यापेक्षा नोंदी असल्यानंतर कारखान्याच्या ठिकाणावरून ज्या टायर गाड्या बैलगाड्या आहेत आणि ट्रॅक्टर जोड जे आहेत त्याचं कंट्रोलिंग इथं असतं त्यामुळं किमान वीस किलोमीटरच्या आतल्या जेवढे जेवढे ऊस आहेत ते समान तारखेच्या तुडी चालल्या पाहिजेत आणि जिथं टोळ्या आहेत तिथं पाच दहा दिवस मागे पुढं होऊ शकतं परंतु ते सगळं निदर्शनास आणून दिल्यानंतर आता त्यांना सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये दहा जून पर्यंतचा दोनशे पासष्टचा ऊस हा सगळ्या परिसरामध्ये टोळ्याचं क्षेत्र सोडून अठ्ठावीस जानेवारी पर्यंत तो तोडण्याचं मान्य त्या ठिकाणी शेतकी अधिकाऱ्यांनी केलं ही जबाबदारी शेतकरी अधिकारी कार्यकारी संचालक आहे आणि त्याच्यानंतर जो शहाऐंशी बत्तीस आहे तो तीस जून पर्यंतचा ऊस देखील हा अठ्ठावीस जानेवारी पर्यंत पूर्ण करायचा आहे आणि हे जर शेतकी समिती जी आहे त्याची जर मिटिंग झाली असती तर नियोजन कोल्यात झालं नसतं हे देखील मी मिटिंगमध्ये दे संचालक मंडळाच्या दाखवून दिलं आणि ते त्यांना मान्य करावं लागलं आणि तोपर्यंत तो पुढचे जे ऊस आहेत तर ते हे च्या तोडी संपल्याशिवाय पुढं तोडायचं नाही असा निर्णय आज देखील त्याच्यामध्ये दे झालेला आहे नंबर तीनचा जो विषय होता की भीमाशंकरनी वाटप केलेलं जे बेन खत वगैरे आहेत तर हे जास्त प्रमाणामध्ये पराग कारखान्याने ऊस तोडलेले आहेत आणि याच्याबाबत निर्णय झाला की भीमाशंकरने त्यांना सांगितलं पाहिजे स्ट्रिक्टपणे की पराग कारखान्याला एक पत्र दिलं पाहिजे की आमच्या अशा अशा आहेत त्याचे ऊस आपण तोडता कामा नाहीत ज्याला खत बेणं दिले ते आणि त्याचबरोबर की जे ऊस भीमाशंकरच्या बेण्याचे खताचे त्यांनी तोडले जी जबाबदारी तिथल्या कर्मचाऱ्यांची शेतकीच्या आहेत त्यांच्या वसुली ही त्या कर्मचाऱ्यांकडून वसूल केल्या पाहिजेत आणि त्या कारखान्याने भीमाशंकरच्या बेने ऊसाच्या खात्यांची ऊस तोडू नये असं पत्र देखील त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलं आणि आपल्या नोंदीचे ऊस त्यांनी तोडू नये असा देखील निर्णय आज संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये घेण्यात आला त्याच्यानंतर विषय राहिला सभासदांच्या संदर्भामधला तर आंबेगाव तालुक्यामधील ज्या सभासदांनी भीमा भीमाशंकरच्या बेने ऊस खातांची ऊस तोडू नये असं पत्र देखील त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलं आणि आपल्या नोंदीचे ऊस त्यांनी तोडू नये असा देखील निर्णय आज संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये घेण्यात आला त्याच्यानंतर विषय राहिला सभासदांच्या संदर्भामधला तर आंबेगाव तालुक्यामधील ज्या सभासदांनी भीमाशंकरला गेले दहा वर्षामध्ये ऊस घातलेले आहेत त्यांना सभासदत्व केलं गेलं पाहिजे ज्यांच्या नावर जमीन आहे त्यांना हा देखील विषय घेतला त्यामुळे माझी सर्व ऊस उत्पादकांना विनंती अशा प्रकारची राहील आंबेगाव मधल्या की ज्यांनी ज्यांनी गेले दहा वर्षात ऊस घातलेले आहेत त्यांनी तातडीनं आपल्या अर्ध कारखान्यावर त्या ठिकाणी द्यावेत आपल्या सातभाऱ्यासहित आम्हाला सभासदत्व मिळालं पाहिजे ही मागणी त्यांनी करावी त्यांना प्रिंटेड फॉर्म आपण लवकरातले लवकर त्या ते ठिकाणी ते देण्याचा प्रयत्न करू आणि रायले शिरूर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी त्यांचे पैसे कपात केलेले आहेत तो प्रस्ताव साखर आयुक्तालयामध्ये पेंडिंग आहे कुठल्याही कोर्टामध्ये पेंडिंग नाही जो विषय पेंडिंग आहे कोर्टाच्या संदर्भात तो विघ्नरच्या संदर्भामधला आहे विघ्नर आणि भीमाशंकरचं कॉमन कार्यक्षेत्र असल्यामुळे विघ्नरचं कार्यक्षेत्र कॉमन आहे आंबेगाव आणि जुन्नर त्यामुळे विघ्नरने हरकत घेतली होती तो फक्त कोर्ट इश्यूज बाकी शिरूर तालुक्यातील यांना कुठल्याही प्रकारचा अडचण येणार नाही परंतु त्याला संचालक मंडळ सकारात्मक राहिलेलं नाही तेव्हा त्याचा पाठपुरावा त्या ज्या शेतकऱ्यांनी पैसे शेअर चे भरलेले आहेत भीमाशंकरला कारण त्याचा ठराव हो झालेला आहे वार्षिक सभेला आणि तो प्रस्ताव साखर आयुक्ताला ते त्याचा पाठपुरावा मी स्वतः त्याच्याबाबत करणार आहेत असे एकंदर आजचे मीटिंग मध्ये विषय चर्चेला गेलेले आहेत नाही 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 आता मी जाऊन त्याच्यामध्ये ती सगळी फाईल ला सांगितले की काय त्यांनी उत्तर दिले आपल्याला त्याचं तुम्ही मांडा का साखर आयुक्तांनी काय त्याच्यामध्ये व्यवहार आपल्याला केलेला आहे का त्याच्याबाबत काय लेखी कळवलंय ते तुम्ही संचालक मंडळासमोर समोर ठेवलं पाहिजे आज त्यांच्याकडे नव्हतं मी स्वतः त्याच्याबाबत साखर आयुक्ताकडे हो, जाऊ त्याचा कारण तो शेवटी वार्षिक सभेमध्ये ठराव झालाय त्यांचा ऊस आपल्याला आहे ते आपल्या मतदारसंघाला जोडलेले आहेत साठ टक्के उ शिरूर तालुक्याचा आहे त्याच्यामुळे त्यांना सभा कारण ज्यावेळी वीज प्रकल्प करायचा होता त्यावेळी भाग भांडवल नव्हतं आणि त्यावेळी ह्या लोकांनी जे शेअर्स कारखान्याने कापून घेतलेले आहेत त्यामुळे कारखान्याला गरज होती म्हणून त्यावेळी अडचणीत गरज असताना त्यांना वारे आपण सोडणार नाही त्यांना शेवटी आपलं जी कमिटमेंट आहे त्यांना वेळी ती वार्षिक सभेने ठराव मंजूर केला चेअरमन बेमने पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की आर्थिक तरतूद करावी लागणार आहे कारखान्याकडे पैसे नाही आता आठवड्या केले तर आर्थिक तरतूद आता हेच आता आता आर्थिक तरतूद जमते आणि पाच जानेवारीला जमत नव्हते का बँकेचं मूल्यांकन तेवढंच आहे त्याच्यामध्ये कारखान्याची कर्ज उभारणी क्षमता चांगली आहे आणि तुम्हाला पैसे येत ना तुमच्याकडे वीज प्रकल्पाचे पैसे आता त्याच्यावरती आपल्याकडे स्टॉक मध्ये इथेनॉल आपल्याकडे आहे त्याची विक्री चालू आहे बाय प्रॉडक्ट सगळं होतं त्यांना सांगितलं नसलं जमत तर मी उद्या येतो आणि का बसत नाही मला दाखवाचं मी सगळं दाखवतो कारण आज वाढाव आहे कारखान्याकडे उसाचं सव्वीसशे तिथने पेमेंट देऊन पैसे शिल्लक राहत आहेत डिसेंबरचा आणि ज्या नोव्हेंबरचा जमा खर्च पाहिलं दोन्ही महिन्यामध्ये खर्च अर्थावर पैसे एक तर नोव्हेंबरचे पंधरा कोटी शिल्लक होते आणि डिसेंबरमध्ये देखील सगळं खर्च वाजता जात आहे कारखान्याकडे पस्तीस कोटी रुपये शिल्लक राहत आहेत ते अडचण काय घेतलेलं नाही घेऊ म्हटले बरं काय सगळं कर्जावरचे ना खिशातलं द्यायचं काय की आता डिस्टिलरी झाली कर्जच घेतलं त्याच्यानंतर तोटा होता तरी आपण लोकांना चांगले पैसे दिलेत ना द्यायचं म्हटलं का सगळं करायचं काही अडचण नाही कारण आपली कर्ज उभारणी क्षमता खूप मोठी संस्थांना कोणते पाठीद एकाच मिटिंग मध्ये होत त्यांचे काही मिटिंगला नव्हते आजच्या नव्हते मागच्या मीटिंगला नव्हते आज ते मिटिंगला नव्हते त्याच्यानंतर भागविकास निधीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली तर त्याच्यामध्ये मी त्याच्यात क्लिअर कट सांगितलं का ज्या ज्या गावांना तुम्ही आतापर्यंत मदत केलेली आहे परत त्याच गावांना मधून पैसे देऊ नका कारण ते जास्त मागणी करतात ज्यांचे पैसे कापलेले आहेत आणि अजून रुपया गेला नाहीत पहिला त्या गावाचा विचार केला गेला पाहिजे आणि थापलिंगचा दोन हजार तेवीस पासूनचा विषय पेंडिंग होता त्या दिवशी घाटात विषय झाला निवळसाहेब पाटलांबरोबर बोललो आणि त्यांनी म्हटले आपल्याला ते द्यायचे तो आपला शब्द पूर्वी गेलेला आहे कारखान्यातून पैसे द्या शेवटी ते ऊस उत्पादकांचे कारण थापलिंग देवस्थानावरती या सगळ्या परिसरातले लोकांची श्रद्धा आहेत आणि सगळ्यांचे आपण चाळीस पन्नास रुपये टनाने पैसे कापलेले शेवटी लोकांचे पैसे लोकांना द्यायचे ते काय आम्ही कोणाला उपकार करत नाही शेवटी लोकांचे द्यायचे लोकांनी कापून दिले असले उडून दिले असते जी गाव आदिवासी भाग ऊस नाही पण पैसे दिले पाहिजे कारण त्यांच्यामुळे धरण झालं आणि धरणामुळे पाणी झालं आमची मागणी तशी नाही तुम्ही नवसामुळे करू नका काही गावं सातत्याने तो निधी मागतायत वारंवार आणि काही गावांना अजिबात गेलेला नाही आता मी अध्यक्ष असताना सगळ्या हायस्कूलला पाच पाच लाख रुपये आपण दिले होते दिलीपराव वळसे पाटील महाविद्यालय निमगाव साव त्याला अकरा लाख रुपये दिले होते आपण निमगाव सावाला गाथा मंदिराला आपण पैसे दिलेले होते परंतु काही गावांमध्ये परत, परत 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 तो निधी मागणी घेतला जातो तर ते न पाहता ज्या गावांना आतापर्यंत एकही रुपया दिला गेला नाही त्यांना देव सातगाव पाठार ऊस नाही परंतु पिण्याच्या पाण्याकरता आपण ओढा नाला फोली करण्याचं काम केलं होतं त्यांना आपण त्यावेळी निधी दिला दे होता लुणी धामणीच्या पलीकडच्या परिसरात तिथं पण दिला होता ना ज्यांना खरोखर गरज आहे दुष्काळीत त्यांना दिलं पाहिजे त्यांचा ऊस नसेल पण शेवटी किंवा दुष्काळपुरतो छावण्या असतात छावण्याला खर्च केला पाहिजे जिथं पिण्याच्या पाण्याची अडचण आहेत तिथे खर्च केलाच पाहिजे एक बांधव जर तुपातलं खात असेल दुसरा पार उपाशी असेल तर त्याच्याकरता जे आपण माणूस केलं धावून गेलं पाहिजे आता काय ते आधी तुम्हाला कारखान्याकडून मिळेल तुपात कोणती आहे <laughs> <laughs> सर आपण जे मागचे प्लेस समजून झाली त्यामध्ये बावीस तारखेला तर बावीस तारखेला जर नाही निर्णय झाला तर तेवीस तारखेला आंदोलन काय करायचं काय करायची आता मी तुम्हाला सांगितलं की बावीस तारखेचा आपण अल्टिमेटम दिला होता आज वीस तारखे आज हप्त्याचा निर्णय अठ्ठावीसशे रुपये झालेला आहे नंबर दोन या उसाच्या समान तारखेला तोडी झाल्या पाहिजे तो तर त्या आज प्रोशिडिंगला घेण्यात आलेल्या माझ्याकडे देखील नोट केलेलं आहे की दहा जून पर्यंतचा दोनशे पासष्ट आणि तीस जून पर्यंतचा शहाऐंशी बत्तीस सगळा जांभूद गट गटा सहित जुन्नर मधले गट हा पूर्ण केल्याशिवाय पुढच्या तोडी तोडायच्या नाहीत त्यामुळे हा अठ्ठावीस जानेवारी आठ दिवसात संपवायचा निर्णय झालेला आहे हप्त्याचा निर्णय झालेला आहे त्यानंतर जे ऊस भीमा शंकरनी बेन खत दिलेल्या आहेत आणि ते ऊस जे परागने तोडलेले आहेत तर त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करायची आणि पराग कारखान्याला पत्र द्यायचं का परत बिघाडच्या याची ऊस त्यांनी तोडू नये आणि त्याचबरोबर याला सभासदाचा विषय तर आंबेगाव मधले जे ऊस उत्पादक आहेत गेले दहा वर्ष ज्यांनी ऊस घातलेली आहेत भीमाशंकरला त्यांनी ताबडतोब आपल्या सा कार सातबाऱ्यासह कारखान्याकडे अर्ज करावा आणि संचालक मंडळामध्ये ज्यांना सभासद निर्णय घेण्यात येईल आणि ज्या बेचाळीस गावातील किंवा शिरूर तालुक्यातील ज्यांचे शेअर्स कपात केले आहेत त्यांचा विषय देखील चर्चेला गेला तर कुठल्याही कोर्टामध्ये तो विषय पेंडिंग नाही आणि तो विषय साखर आयुक्तालयाकडे आहे परंतु संचालक मंडळात त्याच्याबाबत सकारात्मक बेचाळीस गावातल्या सभागृह करण्याचा विषय झालेला नाही तर याच्याबाबत आता तेवीस तारखेला मी आता बेचाळीस गावातील जे जे शेरधारक आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्याबाबतचा विषय हा घेतला जाईल याचा पाठपुरावा कारण हा प्रस्ताव हो कारखान्याने कार वार्षिक सभेत मंजूर करून साखर आयुक्तालयात पाठवलेला आहे तर त्यांना सोबत घेऊन साखर आयुक्तालयात त्याचा पाठपुरावा करू आणि आपल्याला सांगितलं त्याच्यामुळं या जे काही पाच चार पाच मुद्दे होते त्याच्यावरती सकारात्मक तोडगे निघालेल्या आहेत होते जर भाव दिला तर करतील आम्ही बघा मी तुम्हाला सांगितलं मी आत्ताही दाखवलं की देवदत्त निकम कुठं कधीच बोलत नाही तेवीस डिसेंबरला जी संचालक मंडळाची बोर्ड मिटिंग झाली त्याच्यामधला निर्णय यांनी सव्वीसशे तीस रुपये हप्ता घेण्याचा प्रथम हप्ता देण्याचा निर्णय घेतला आता तो निर्णय घेतल्यानंतर तो विषय चर्चेला आला पाच जानेवारीला पाच जानेवारीला ज्यावेळी विषय चर्चेला आला त्या मिटिंगमध्ये मी स्वतः तेवीस डिसेंबरचा था, ठराव क्रमांक आठ होता सव्वीसशे तीस रुपयाचा त्याला मी विरोध केला आणि मी पहिला हप्ता हा आपला तीन हजार रुपये प्रति मेट्रिक सणाने दिला पाहिजे आणि तशी संचालक मंडळाच्या प्रोसिडिंग मध्ये नोंद करण्यात आलेली आहे हे प्रोशिडिंगचं पेज त्याच्यात माझ्या देवदत्त निकम यांनी अशी मागणी केली आता हे संस्थेचं काय प्रोसिडिंग आहे त्यामुळे तुमच्या पुढे लय चॅलेंज जर कोणी करत असेल ते म्हणतात याच्याकरता प्रसिद्धी करता करतोय तर मग मला हे पब्लिश करावं लागेल हा ठरावे हा माझ्याकडे त्याची प्रत आहे पाच जानेवारीला देवदत्त निकमने मीटिंग मध्ये तीन हजाराची मागणी केली ती तिथं नोंद घेतलेली आणि त्याला सूचक अनुमोदकाची देखील नावं हो सांगेल की सव्वीसशे तीस प्रमाणे द्यावा तीन हजारने देऊ नये तर त्याला सूचकन अनुमोदक देखील कोण सूचकन कोण अनुमोदक हे सगळं माझ्याकडे येत आहे त्यामुळे त्यांनी फोट रिटून बोलू नये जे ठरलं ते ठरलं त्याच्यावरती शाब्दिक राहावं आता अठ्ठावीसशे रुपयाचा निर्णय झाला मी आजही सांगत होतो किमान साडे अठ्ठावीसशे देऊ पण अठ्ठावीसशे म्हटले इतरांनी सोमेश्वर माळेगाव बाकी जिल्ह्यातल्या कारखान्याने अठ्ठावीस दिलाय आपला अठ्ठावीस म्हटलं आपला एक नंबरचा कारखाना आपण पन्नास वाढून देऊ काय अडचण काय आपल्याला असं झाला केलं काय कोणी मी सगळं माझ्याकडे कोण म्हणत असेल लिहि नाही आता हे तर काही कारखान्याने लिहिलेलं आहे आणि मी तुमच्या माहिती का सांग जेवढी पोच आहेत माझ्याकडे आतापर्यंत पाणीपट्टीचा विषय माझ्याकडे पोचेत जे जे काही चुकीचे ठराव झाले त्याचा गवान कामाचा त्याचे माझ्याकडे पोचेत त्या दिवशी हे सगळे मी आतापर्यंत सगळं मी काय असं शेवटीच्या संस्थेचा मी अध्यक्ष म्हणून काम केले माझ्याकडे सगळे पोहोचत आज इंटर वेळेवर दे देत नव्हते दे त्याच सुधारणा माझ्याकडे पोहचेत आणि मग आता कुठंतरी सात दिवसावर घ्यायला लागले सुधारणा व्हायला लागली त्यांच्या जाता आपलं तर त्यांनी सुसंस्कृतपर्यंत बोलू नये देवदत्त निकम ज्यावेळी पुरस्कार कारखान्याचा घेण्याकरता त्यांच्या समेत होते त्यावेळी देवदत्त निकमचा फोटो झाकण्याच्या नादात दहा बारा सांग त्याला घालण उडून टाकलं यांनी त्यामुळे त्यांनी त्याला नाही ते बोलायचा अधिकार नाही आणि देवदत्त निगमनी पोस्ट काही व्हायरल केली नाही मी स्वतः कधी कुणी केल्यानंतर कार्यकर्ते कुणी केले असेल काय केले असेल ते आता काय सोशल मीडियात केले असेल उत्साहिकच देवस्थान ट्रस्टनी केली नाही किंवा देवदत्त निगमनी स्वतः कुठे मी माझ्या स्टेटसला ठेवली नाही किंवा काय हे नाही त्याच्यामुळे कोण काय म्हणाल कोण काय म्हणाल ठेवले असेल कुणी काय पण हे तर खरं आहे का नाही का माझा पुरस्काराचा फोटो झाकण्याच्या याच्यात किती डायरेक्टर जे दाबले गेले त्यांनी शोध माझी काय अलर्जी माझी अध्यक्ष आहे ना संस्थेत